नमस्कार, मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये मी स्वागत करते. आज पंधरा ऑगस्ट आहे. सगळ्यांना पंधरा ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. आता आपण मिलेट्स म्हणजे काय हे बघणार आहोत. तर मिलेट्स म्हणजे काय हेच आधी बऱ्याच जणांना माहीत नसणार आहे. मिलेट्स म्हणजे काय तर लहान आकाराचं पण पौष्टिक अशी धान्य असतात जी आपल्याला पूर्वीच्या पिढ्यामध्ये मुख्य अन्न म्हणून वापरलं जात होतं. आता हे छोटे म्हणजे धान्य कोणते आहे तर ज्वारी म्हणजे सोरघम, बाजरी, पर्ल मिलेट, नाचणी म्हणजे रागी, फिंगर मिलेट ज्याला आपण म्हणतो, वरई म्हणजे बर्नयार्ड मिलेट, कोदो मिलेट, कंगनी म्हणजे फॉक्सटेल मिलेट, कुटकी म्हणजे लिटल मिलेट आणि चेना म्हणजे प्रोस मिलेट. आता हे तांदूळ आणि गहू यांना उत्तम पर्याय म्हणून असतात आणि ग्लुटोन फ्री म्हणून ते वापरले जातात. आता मिलेट्स बनवायचे कसे तर मिलेट्स बनवताना एक म्हणजे पहिली गोष्ट उकडून भातासारखं म्हणजे मिलेट्स तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे, तीस मिनटं भिजवून ठेवायचे आणि एक भाग मिलेट आणि दोन पॉईंट पाच भाग पाणी म्हणजे पाव भाग पाणी आपण त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. प्रेशर कुकरमध्ये छान दोन तीन शिट्ट्या द्यायच्या, भातासारखं मस्त खाऊ शकतो आपण. भाजी डाळ सांबारसोबतसुद्धा याला असं अगदी छानपैकी खाता येतं. दुसरं म्हणजे उपमा आणि खिचडी. जसं की आता कांदा, मिरची या सगळ्या भाज्या परतून आपण मिलेट्स जसं उपम्यात घालू शकतो तसंच या मिलेट्समध्ये बघा तुम्ही खूपदा भाजरीचा बाजरीचा उपमा वगैरे केला जातो, ज्वारीच्या पिठाचा उपमा केला जातो. तर असं सगळ्या भाज्या घालून छान मस्त परतायचं आणि पाणी घालून मस्तपैकी शिजवायचं आणि मसाले घालून पौष्टिक नाश्ता तुमचा तयार होतो. आता तिसरं म्हणजे थालपीठ. म्हणजे खाण्याचे बघा किती प्रकार आहेत आपल्याला, म्हणजे थालपीठ किंवा भाकरी. मी तर नेहमी सगळी पीठं अशी एकत्र करते आणि सगळ्या पिठांमध्ये मस्तपैकी भाज्या घालते. कधीकधी मी त्याच्यामध्ये पालक चिरून घालते, कधीकधी मेथी चिरून घालते आणि असं छानपैकी सुंदर पीठ त्याचं बनवून थालपीठ थापते किंवा कधीकधी त्याचं घावणसुद्धा घालते. तर हे इतके आपल्याला म्हणजे पौष्टिक आपल्याला मिळतं आहे. तर हे मिलेट यांचं पीठ बनवायचं सगळ्यांचं आणि जे मिलेट पीठ असतं म्हणजे सगळे हे एकत्र करायचे आणि त्यांचं पीठ दळून आणायचं छानपैकी मस्तपैकी त्यात कांदा, मिरची, मीठ घालून, कोथिंबीर घालून छानपैकी पीठ भिजवायचं आणि तव्यावर भाकरी किंवा थालपीठ असं सुंदरसं बनवायचं. आता चौथं म्हणजे दूध आणि गुळसोबत आपण पेज घ्यायची. म्हणजे कसं तर नाचणी आणि बाजरीचं जे पीठ असतं ते पाण्यात गाठी न होऊ देता उकळायचं आणि ते उकळलं की छानपैकी त्याला त्याच्यामध्ये दूध घालायचं आणि गूळ घालायचं. मग तर त्याच्या आधी ते शिजलं पाहिजे आणि मस्तपैकी गोड पेज तयार करायची. म्हणजे तुम्ही बघा किती पौष्टिक अन्न आपण खातो. आता आपण हे जे मिलेट्स खाणार आहोत म्हणजे ह्या सगळ्यांचे फायदे काय, आता ते कसं खायचं कसं बनवायचं हे तर सांगितलं, पण आता मिलेट्स खाण्याचे म्हणजे हे सगळे जे धान्य आहेत हे एकत्र आपण पीठ बनवून ठेवलं आणि ते जर खाल्ले तर त्याचे काय फायदे असतात? तर फायदे म्हणजे तर त्याच्यात खूप प्रमाणात फायबर असतं, त्यामुळे काय होतं तर पचन सुधारतं, बद्धकोष्ठता कमी होते. दुसरं म्हणजे कमी ग्लायसेमिक इंडेक्स असल्यामुळे साखरेची पातळी हळूहळू वाढते, म्हणजे एकदम शरीरातलं जे ग्लुकोज असतं रक्तातलं ते पटकन नाही वाढत. त्याचप्रमाणे प्रोटीन, लोह, कॅल्शियम भरपूर प्रमाणात त्याच्यामध्ये असतात, त्याच्यामुळे हाडे आणि आपले स्नायू खूप छान मजबूत होतात. चौथं म्हणजे ग्लुटेन फ्री असल्यामुळे गहू न खाणाऱ्यांसाठी हे खूप छान आणि योग्य असं पौष्टिक आहार आहे. गहू खरं तर खाऊ नये, त्याच्यामध्ये नक्की ग्लुटेन असतं, त्यामुळे आपल्याला ग्लुटेन फ्री खा फ्री खाणं केव्हाही आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवटचं आणि पाचवं, कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी हे खूप छान मदत करतं. आपल्या हृदयासाठी हे खूप म्हणजे खूप उपयोगाचं आहे. तर त्यासाठी आपण मिलेट्स खाणं हे खूप म्हणजे फायद्याचं आहे, उपयोगाचं आहे, पौष्टिक आहे. आता ज्यांना डायबिटीस आहे, म्हणजे ज्यांची शुगर आहे, त्या लोकांसाठी तर याचा फार फायदा होतो. कसा? तर पहिलं म्हणजे यांचं ब्लड शुगर नियंत्रित होतं, कारण मिलेट्समध्ये खूप सारे फायबर असतात आणि लो जी आय असल्यामुळे जेवल्यानंतर साखर झपाट्याने वाढत नाही. त्याचप्रमाणे हे इन्शुलिनचं कार्य करतं, शरीर इन्सुलिनला चांगला प्रतिसाद देऊ लागतं. तिसरं म्हणजे वजन नियंत्रण ठेवतं, पोट जास्त वेळ भरलेलं राहतं, त्यामुळे ओव्हर इटिंग कमी होतं. त्याचप्रमाणे इतर कॉम्प्लिकेशनसुद्धा ह्याच्यामुळे टाळले जातात. कसं? तर अँटीऑक्सिडंट्स ह्याच्यामध्ये असल्यामुळे हृदय, किडनी आणि डोळ्यावरचा ताण हा कमी होतो आणि सतत ऊर्जा ह्याच्यातनं मिळत राहते. सगळ्यात महत्त्वाचा हा पाचवा शेवटचा मुद्दा म्हणजे साखरेची पातळी स्थिर राहिल्यामुळे थकवा येत नाही. म्हणजे मिलेट्स खाण्यामुळे किती सारे फायदे आपण आहेत हे आता पाहिले की मिलेट्स खाण्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे आपलं पचन छान राहतं, ग्लुटेन फ्री राहतं, जी साखरेची पातळी असते रक्तातली ती लगेच वाढत नाही, कमी हळूहळू वाढते. म्हणजे शुगर ज्यांना आहे त्यांच्यासाठी तर हे फार अमृत आहे हे अक्षरशः. म्हणून खरोखरच गहू हा बंदच करायला हवा. आणि खरं सांगायचं तर ग्लुटेन फ्री असं हे जे मिलेट्स आहेत हे मिलेट्स आपण खाल्ले पाहिजे. हे आपल्या आरोग्यासाठी खूप पौष्टिक आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. त्याचप्रमाणे तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, सगळ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा. तसंच तुम्ही जर नवीन असाल या चॅनलवरती तर healthy आणि लीगल हेल्पलाईन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशी नवनवीन माहिती घेऊन मी तुमच्यासमोर हजर होईन. धन्यवाद.